आणि गणेश म्हात्रे चिमुकले आता नको मला बंगला बोलते, पण मागे त्यांचा बंगला आहे. त्यामुळे लहान मुलांचा ज्या कलेला इथे वाव भेटतो हा असा मंच आहे. भालगावचा मित्र दहीकाला उत्सव 2024 आलेल्या सर्व बालगोपालांचे हार्दिक स्वागत. आणि बॅड बॉय 1, 2, 3 आणि 4 तासासाठी सज्ज होत आहेत.
बॅड बॉईज.
आणि गॉगल आता फेकले दबंग सारखा. आणि 1, 2, 3, 4 आणि 5 थरांची सुंदर अशी सलामी. बॅड बॉय मध्ये गुड बॉय दिसलेले आम्हाला कुठेतरी. भाट मला वाटला बॅड बॉय. सुंदर सलामी, धन्यवाद डीजे.
गोविंदा, बाट बॉयचा एक गोविंदा, आपण व्यासपीठावर यायचंय.